आजचे सत्कार मूर्ती, सेवापूर्ती मूर्ती आदरणीय डावरे सर, संस्थेचे अध्यक्ष, माझे मित्र शिंदे सर, शिंदे मॅडम, प्रमुख पाहुणे आदरणीय काकडे सर, या प्रशालेचे मुख्याध्यापक प्राचार्य सोनवणे सर, तसेच सर्व आमचे सहकारी मित्र, सेवानिवृत्त मुख्याध्यापक वगैरे आलेले ते विद्यार्थी, विशेषतः गजानन विद्यालय लवळ या ठिकाणी जे शिकून आलेले आहेत ते माझे विद्यार्थी आहेत सगळे. या शाळेतला जवळपास अर्धा स्टाफ गजानन विद्यालय लवळला शिकलेला आहे. भाषणामध्ये मुलांना थोडं 5च मिनिटं बोलणार आहे, कारण जेवणाची वेळ झाली आहे मान्य. मी सुद्धा एक गुरुजीच होतो. आता एकाने असा प्रश्न केला होता इथे की हिवरा हे गाव का निवडलं होतं शिंदे सरांनी? गाव मस्साजोग आहे, केज तालुका, आमची कर्मभूमी होती गजानन विद्यालय लवळ. त्याचं कारण असं आहे, आम्ही ज्या संस्थेत काम केलं शिंदे सरांनी आणि मी, ती संस्था वैजनाथराव शिंदे अण्णा व्हाईस चेअरमन यांनी काढलेली शाळा आहे. ते स्वतःच मातृहृदयी होते, तसेच शिंदे सर सुद्धा आमचे मातृहृदयी आहेत. योगायोग म्हणा, पहिलं सुरुवातीला काय असायचं सर, मास्टर प्लॅनमध्ये गावं यायची शाळा काढण्यासाठी. तर त्या मास्टर प्लॅनमध्ये काकडे सर हिवरा हे गाव पडलं. बीड जिल्हा परिषदमध्ये हिवरा हे गाव पडलं, कोणालाच माहीत नव्हतं. शिंदे सर बरोबर आहे, हिवरा हे गाव कोणालाच माहीत नव्हतं. मग हिवरा हे गाव शिंदे सरांनी आणि आम्ही निवडायचं ठरवलं, कारण आपल्याला काही राजकीय वारसा नाही, आपली काही आर्थिक परिस्थिती मजबूत नाही आहे, त्यामुळे आपण प्रस्ताव तयार केला आणि हिवरा या गावावरती शाळा काढली. आत्ताच डावरे सरांचे विद्यार्थी आहेत तिथं, तलाठी साहेब यांनी सांगितलं, अतिशय हुबेहूब वर्णन केले शाळेत. जुन्या गावामध्ये आम्ही सुद्धा यायचो, ज्या ज्या वेळेला आलो अक्षरशः खाली खरंच जनावर होते आणि वर शाळा भरायची, कुडाची शाळा होती. अशा अतिशय कठीण परिस्थितीमध्ये शाळा काढली आणि या शाळेला सांभाळण्याचं सगळं काम सर्व या शिक्षक वृंदांचं आहे. सगळ्यांनी मिळून यांच्या बाबतीमध्ये सगळ्यांनी टाळ्या वाजवा. याचं सर्व श्रेय या गणेश विद्यालय हिवरा या ठिकाणचा जो स्टाफ आहे त्यांनी अतिशय खडतर परिस्थिती मेहनत केलेली आहे. हिवरा गाव हे माजलगावपासून काही जवळ नाही आहे, येण्यासारखी परिस्थिती नव्हती. अतिशय कठीण परिस्थितीमध्ये शाळा चालवली आणि या शाळेला नावलौकिक केलेले, नावारूपाला आणलेलं. आमचं मंडळ होतं गजानन शिक्षण प्रसारक मंडळ लवळ, त्या शाळेचं नाव गजानन विद्यालय लवळ. आमच्या शिंदे सरांनी काय डोक्यात दूरदृष्टीचा विचार केला किंवा दूरदृष्टिकोन ठेवला, सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळ काढलं आणि गणेश विद्यालय हिवरा नाव दिलं. गणेशाची कृपा म्हणावी ही की ज्या कृपेने अशा प्रकारचे त्यांच्या डोक्यामध्ये विचार आले आणि शाळा काढली.
डावरे सर लवळा होते 1986ला. 1986ला लवळा शाळेत आले 10वीला. त्यांच्यासोबत प्राध्यापक सर होते, डावरे सर हे सुद्धा होते. बरेचसे विद्यार्थी हिवऱ्याचे होते, शिवणगावचे होते, गव्हाणथडीचे होते, राजेगावचे होते, टाकरवनचे होते. सरस्वती विद्यालयाचे मुख्याध्यापक सर कचरे सर हे सुद्धा माझे विद्यार्थीच आहेत. त्या शाळेचं एक वैशिष्ट्य असं होतं की जुन्या काळामध्ये शाळा नव्हत्या. मोह्याला एक गंगाधरप्पा बुरंडेची एक शाळा होती, मोहा, कान्हापूर मोहा, आणि गजानन विद्यालय लवळ एक माजलगावच्या तालुक्यामध्ये एक शाळा होती. ह्या दोन्ही शाळा ग्रामीण भागात होत्या आणि सर्व तालुक्यातले, तालुक्याच्या बाहेरचे, जिल्ह्यातले मुलं वसतिगृहासाठी तिथे यायची. आणि आमचं भाग्य म्हणा त्यावेळेचं सांगतो, पहिल्या दिवशी आम्हाला प्रवेश बंद म्हणून बोर्ड लावा लागायचा वसतिगृहाचा आणि शाळेचा. एवढी त्या ठिकाणी विद्यार्थी संख्या वसतिगृहामुळे यायचे, गोरगरिबाची मुलं यायचे, शिक्षण घ्यायचे आणि शाळेचा दर्जा आम्ही काही म्हणू नये, परंतु अतिशय रत्नाकरराव कुलकर्णी आमचे मुख्याध्यापक, त्यांचं मार्गदर्शन आणि अण्णाचे त्या ठिकाणी शाळा चालवलेली, हे अतिशय चांगल्या दर्जाची शाळा त्यांनी ठिकाणी उभा केली. तिथं आम्हालाही काम करण्याचं भाग्य लागलं आणि हे सर्व विद्यार्थी घडले. आज जो काही हा 2.5 एकरचा परिसर दिसतोय, हा जो काही नावारूपाला आलेला आहे, हे सगळ्यांच्या परिश्रमातून आलेला आहे, कष्टातून आलेला आहे. डावरे सर शाळेत असतानाही नम्र होते, शिस्तीत राहायचे, कमी बोलणं आणि जास्त विचार करणं हा त्यांचा स्वभाव होता. आणखी सुद्धा माझ्याजवळ कधी भेटले, आता आम्हाला निवृत्त होऊन 8-8, 10-10 वर्ष झाले जवळपास, पण रस्त्याने फिरताना दिसतात, कॉलेजच्या ट्रॅकवरती फिरताना दिसतात. शरीर प्रकृती त्यांनी चांगली सांभाळलेली आहे आणि त्यांचं मराठीचं अध्यापन. आत्ताच आमचा विद्यार्थी डावरे म्हणला की सर तुम्ही गणित शिकवतात, अवघड विषय होता आमचा, परंतु तो सोपा कसा करून शिकवायचा हे आपलं कौशल्य असतं, स्किल असतं. त्यामुळं मराठी विषयाची काय मला काय त्या ठिकाणी गोडी लागली नाही, पण गणित हा विषय चांगल्या पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न केला. तज्ज्ञ वगैरे असं काही नसतं, आपण प्रत्येक गोष्ट मनावर घेतली तर निश्चित माणूस यशस्वी होऊ शकतो. त्यामुळं डावरे सरांनी आपलं संपूर्ण आयुष्य, आपली संपूर्ण नोकरी या हिवरा गावामध्ये दिलेली, हिवरा शाळेमध्ये दिलेली. गावात नोकरी मिळणं तेवढं सोपं नाही आहे. गावात नोकरी मिळणं, त्याच गावात राहणं आणि त्याच गावात निवृत्त होणं हे तुमचं परमभाग्य आहे. त्यामुळं यापुढचं आयुष्य डावरे सर तुम्ही निश्चित आरोग्याने जपताल. आता सांगितलं बालू सोनवणे सरांनी त्यांनी की आता घरच्याला घेऊन फिरा. आम्ही सुद्धा तेच काम करतो सध्या. आम्ही सगळे निवृत्त लोक आहेत या ठिकाणी. देवदर्शन करतो, पर्यटन करतो, फिरतो, सकाळी फिरायचं. शिंदे सर स्वतः एवढे आजारातून दुरुस्त झाले, आणखी पोहायला जातात सकाळी सकाळी, आणखी फिरतात, 4-4 4:30 वाजता फिरतात. चांगल्या पद्धतीने त्यांचे शरीर प्रवृत्तीकडे लक्ष आहे. असं सगळ्यांनीच करावं, सगळ्यांनीच लक्ष द्यावं. तुम्ही सुद्धा यापुढचं आयुष्य आपल्या घरच्या कुटुंबासाठी द्यावं. आपल्याला काही वेळ मिळालेला नसतो, धाव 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 करावं लागते, पळावं लागतं. शेवटी असं म्हणतात, आपल्या जीवनामध्ये प्रयत्न करणं हे आपल्या हातात आहे, यश देणं हे परमेश्वराच्या हातात आहे. आणि आमची कमाई, जावरे सर, याचे एक शेवटी जाता जाता सांगतो, विद्यार्थी मोठा होणं हीच आमची कमाई आहे. विद्यार्थी शिक्षकाच्या जीवनामधले जे विद्यार्थी पुढे जातात, जे प्रगती करतात, मोठे होतात, त्यांचं नाव निघतं आणि त्याच्या एवढे आम्हाला कुठली दुसरी अपेक्षा नसते. आमचं विद्यार्थी मोठे होणं हेच आमचं भाग्य असतं. तुम्ही सगळेजण कौतुकाला पात्र आहात. तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद. या ठिकाणी संयोजकांनी बोलवलं, आमचा मान सन्मान केला, इथं आमचं आदरातिथ्य केलं, त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो. आणि या ठिकाणी माझं जे काय अध्यक्षीय समारोप शिंदे सरांच्या परवानगीने मला दिलेलं आहे, ते मी या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय भारत.